शिट्ट्या घालायला, हुर्यो करायला, व्यसनाधीनता ना आपल्याला तरुणांना करायचं नाही. तुम्हाला जर गरज नसेल तर तुम्ही घरीच थांबा, अशी आपल्या जनतेच्याकडून आता मागणी येत आहे. ही झुंडशाही जी आहे ती आपल्याला मोडून काढायची आहे आणि कुठंतरी याला एक ब्रेक लागणं गरजेचं आहे. आमचं चिन्ह आहे धनुष्यबाण. आमची निवडणूक ही जी आहे ही जनतेने हातामध्ये घेतलेली आहे.
सेनापती कापशी जिल्हा परिषद मतदारसंघासाठी उमेदवारीच्या रिंगणामध्ये आहात, काय भावना आहेत आपल्या?
नमस्कार नमस्कार. सर्वप्रथम मी सौ अश्विनी मकरंद कोळी, आपल्या ऐतिहासिक अशा कापशी जिल्हा परिषद मतदारसंघातून मी एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेना या पक्षातून सदाशिवराव मंडलिक साहेब यांच्या आशीर्वादाने संजयदादा मंडलिक यांच्याकडून या शिवसेनेच्या अधिकृत पक्षाकडून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. आमचं चिन्ह आहे धनुष्यबाण. आमची निवडणूक ही जी आहे ही जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. मी जरी उमेदवार असेल तरीसुद्धा ही सगळे आपली जी जनता आहे हे सर्वांनी उमेदवारी हातात घेतलेली आहे. निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. आताचे जे उमेदवार जिल्हा परिषदचे आहेत, 5 वर्ष फक्त मतं मागण्यासाठी येतात, 5 वर्षातून एकदा. इतर वेळेला त्यांच्या घरी लोकांनी जायचं. आमच्या पक्षाचं असं धोरण नाही आहे की एकदा निवडणूक लढवली की पुन्हा आम्ही त्यांनी आमच्याकडे यायचं नाही आहे, आम्ही त्यांच्याकडे जाणार आहोत. अगदी अर्ध्या रात्रीला जरी आम्हाला फोन केला, याच्याही आधी आपल्या गटाकडून ही कामं झालेली आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कितीही अडचण जरी आली तरी आमच्याकडून ही कामं होत असतात. प्रचाराचं जर म्हणाल तर प्रचार हा लोकांनीच हातामध्ये घेतलेला आहे. लोकांनी सांगितलेलं आहे की तुम्ही ताई काळजी करू नका, आम्ही सर्व जनता तुमच्या पाठीशी आहोत. ही झुंडशाही जी आहे ती आपल्याला मोडून काढायची आहे आणि कुठंतरी याला एक ब्रेक लागणं गरजेचं आहे. कारण ही आमची सेनापती कापशी ही ऐतिहासिक नगरी आहे आणि या कापशीच्या मतदानावर आणि आपल्या माद्या ग्राम पंचायत समितीतील ज्या मतदानावर सूर्यदादा घोरपडे यांच्या आशीर्वादाने याच्यावर आपल्या हा जिल्हा परिषदेचा निकाल जो आहे तो अवलंबून असतो. आणि त्यांना जर आपल्या कापशीच्या त्यांच्याकडून आलेल्या वक्तव्यातून असं आम्हाला आलेला आहे, माहीत झालेलं आहे की मला कापशीच्या मतांची गरज नाही. तुम्हाला गरज नाही तर तुम्हाला राहू दे. तुम्हाला जर गरज नसेल कापशीच्या मताची तर तुम्हाला लोक मतदान करणार नाहीत. आमची लोक कापशी जनता ही सुज्ञ आहे, अतिशय हुशार आहे, त्यांना कुणाला मतदान करायचं आहे हे माहीत आहे. तुम्हाला जर गरज नसेल तर तुम्ही घरीच थांबा, अशी आपल्या जनतेच्याकडून आता मागणी येत आहे. त्यांच्याकडून तशी पुढाकार घेतला जात आहे.
आता समोरून बघितलं तर तुल्यबळ उमेदवार आहेत, कशा पद्धतीने आपला नेमका प्रचार चालू आहे आणि कसं तुम्ही या निवडणुकीत त्यांना सामोरे जाणार आहात?
तुल्यबळ उमेदवार आपण कुठल्या दृष्टीनं बघायचा तो पहिल्यांदा बघायचा, कामाच्या दृष्टीनं की दुसऱ्या गोष्टीच्या दृष्टीनं. जर आपण बघितलं तर काम काम म्हणजे तुम्ही काय काम केलं आहात. आपण ज्या ऐतिहासिक स्मारकाच्या समोर उभे आहोत याचं काम कित्येक वर्ष, मला वाटते 11 वर्ष ह्या आपल्या ऐतिहासिक स्मारकाचं काम चालू होतं आणि निवडणूक आली की आम्ही स्मारकाचं काम पूर्ण करणार आणि पुन्हा रखडलेलं आहे. आणि अक्षरशः आपली जी आचारसंहिता लागणार होती, आचारसंहिता लागणार म्हणतर गडबडीनं गडबडीनं सगळं हे आपल्या स्मारकाचं कामकाज पूर्ण केलं. रस्ते केले, विकास केला म्हणता, पण तुम्ही इतक्या वर्षामध्ये एवढंच केला का? तरुणांसाठी तुम्ही काय केला? रोजगार निर्मिती केली का? का एखादा स्पर्धा परीक्षेचं तुम्ही अभ्यास केंद्र उघडलं का? आपल्याला नुसतं शिट्ट्या घालायला, हुर्यो करायला, व्यसनाधीनता ना आपल्याला तरुणांना करायचं नाही, तर त्यांना सुशिक्षित आणि त्यांना आपल्याला चांगल्या पदावर स्पर्धा परीक्षेतून त्यांना आपल्या नोकरीला कसं लावता येईल, जास्तीत जास्त रोजगार कसा निर्माण करता येईल, महिलांना वेगवेगळ्या बचत गटाच्या मार्फत कशा योजना राबवतो याचा पण प्रयत्न. त्यांच्याकडून नुसतं बोललं जातं, कुठल्याही प्रकारचा या प्रकारची मदत त्यांना होत नाही.
ओके, आता आपण प्रचार तरी करता आहात आपल्या शाहू न्यूजच्या माध्यमातून. आपण आता 7 तारखेला मतदान आहे, काय आवाहन कराल जनतेला?
मी जनतेला एवढंच आवाहन करेल की धनुष्यबाणावर सर्वांनी आपलं मतदान नोंदवावं. मोठ्या प्रमाणावर मतदान हे व्हायला पाहिजे. आज जर आपलं एक मत चुकलं तर आपल्या निकालावर परिणाम होऊ शकतो आणि सर्वांनी आपल्या लाडक्या दादांना, एकनाथ शिंदे साहेबांना विजयी करूया, मंडलिक साहेबांना विजयी करूया. आणि मंडलिक साहेबांनी ज्यांना मोठं केलं ते त्यांच्या मुळावर उठले, त्यांना आपण गाडायचं आहे आणि ह्या सगळ्यांनी आपण प्रयत्न करू.